मॉर्निंग मित्रांनो, हे बघा आपलं क्रिकेटचं ग्राउंड. सकाळी सकाळी वर्कआउट करायला सोडून क्रिकेट खेळतात, पण वर्कआउटपेक्षा बी जास्त म्हणजे क्रिकेटनं बी शरीर व्यवस्थित बनतं बरं का. हे इकडं गेलं बॉल, तिकडे गेलं, दना पळायचं. हो का, बँकेतले मॅनेजरसुद्धा येतात. आताच वर्कआउट करून थांबलो, रनिंग चालू होती. प्रत्येक गावात दररोज सकाळ सकाळी गेल्यावर असं मंदिर आहे राहायला पाहिजे राव, आहे का नाही? महादेव मंदिर माळकोंडजी. कसलं थंड आहे बघा. बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे कसलं भारी येते बघा. दादाचं सेटअप एक नंबर आहे मोटरसायकलीवर. कुऱ्हाड, कोयते लावायची मशीन. दादाचं सेटअप डायरेक्ट इंजिनावर केलेत हो का. जसं चाक फिरेल तसं वरचे चाक फिरायला. काय डोकं लावलं बघा दादानं. बघा, खालच्या चाकावर आहे डायरेक्ट मोटरसायकलीच्या.
आधी तुम्ही सांगा, आधी तुम्ही सांगा.
आज आपल्या ग्रामपंचायतची महिला ग्रामसभा
सांगा, ऐकू येत आहे.
आज आपल्या ग्रामपंचायतची महिला ग्रामसभा आपण बोलवली होती. सदरच्या सभेला आपल्या गावचे सरपंच जयशंकर विभुते,
खास महिलांसाठी ग्रामसभा.
तलाठी साहेब, उके साहेब, तसेच अंगणवाडी ताई.
असले दिवस पुन्हा येईल का रे आपल्या आयुष्यात? हा हा. पुढल्या जन्मातच का? काय माहिती, पुढल्या जन्मात माणसाच्या जन्मात येता का? हा.
कर्म चांगले आहेत का तुझे?
देवाला माहिती बाबा. कसलं भारी आहे बघा. अरे, शाळेसारखी अंगणवाडी पण किती छान सजवलेत बघितलं, एक नंबर. वा ये.
जेवण वगैरे करून निघालो आता दुसऱ्या गावाला.
शुगर तपासायचं बघा की, बघा बरं जरा.
एक दोन पेशंट होते, त्यांना तपासून आता निघालो.
शुगर तपासा.
पाणी जवळ असल्यामुळे, हे बघा, डॅम इथं जवळ असल्यामुळे ऊसाची आत्ता आत्ता हे तोड झालेल्या ऊसाची लागवड करून पाणी जवळ असल्यामुळे किती फास्ट येते बघा. वापस घराकडे येताना कसलं भारी वातावरण आहे, हं? असं दररोज बघायला भेटते आम्हाला, हं? आमचे गणपती बाप्पा बघा कसं उडी मारत बसलेत. त्याच्यानंतर इकडं बघा राईट साईडला आता बघा खाली डॅम, वरी सूर्यकिरण आणि संध्याकाळच्या टायमाला सनसेटचा आनंद. वाह, असला भयानक नजारा कधी भेटेल का बघायला? लाईक, फॉलो आणि शेअर.